नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये कृषी तांत्रिक घटकावरील अति महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर आपण कृषी घटकावर बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याबद्दलचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर प्लेलिस्टला सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसून जातील. जास्त वेळ न घेता लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आपण प्रश्नावर अधिक विश्लेषण न करता वन लायनर पद्धतीने घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये कळवा. एखाद्या प्रश्नाचे उत्तर जर चुकीने गलत देण्यात येत असेल तर ते योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करा. बघूया पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न आहे बघा, तारापोरवाला मत्स्यालय कुठे आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की तारापोरवाला मत्स्यालय कुठे आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय आहे पालघर, गुजरात, मुंबई, चेन्नई. यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तारापोरवाला मत्स्यालय कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल बघा, मुंबई या ठिकाणी आहे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. मराठवाडा कृषी विद्यापीठाने तयार केलेली अंजिराची जात कोणती? कोणत्या कृषी विद्यापीठाने? हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर ग्रामसेवक या परीक्षेची तयारी करत असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये असलेले सर्व कृषी विद्यापीठ पाठ असणं जरुरी आहे आणि कोणत्या कृषी विद्यापीठाने कोणती जात निर्माण केलेली हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न केलेला आहे की मराठवाडा कृषी विद्यापीठाने तयार केलेली अंजिराची जात कोणती? बघा चार पर्याय तुमच्या समोर आहे. पुनाफिग आहे, दिनकर आहे, दिना आहे आणि फुलवा आहे. यापैकी जे आपलं मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आहे त्यांनी तयार केलेली अंजिराची जात कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर येईल. काय उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो त्याचं? कमेंटमध्ये उत्तर देत चला. प्रश्न चुकत असेल तरी काय हरकत नाही, परंतु उत्तर यायला पाहिजे. पटापट कमेंटमध्ये उत्तर द्यायचे. मराठवाडा कृषी विद्यापीठाने अंजिराची कोणती जात निर्माण केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, दिनकर. कोणती जात? दिनकर ही अंजिराची जात कोणी निर्माण केलेली आहे? तर मराठवाडा कृषी विद्यापीठाने. पुढचा प्रश्न आपण बघूया. गाईचा गाभण काल किती दिवस आहे? बघा, आपण विश्लेषणाच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड केलेली, त्यामध्ये गाईचा गाभणकाल, म्हशीचा गाभणकाल, शेळीचा गाभणकाल हे सर्व आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. फक्त तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे आहे तर त्याची प्लेलिस्ट आहे आणि ती प्लेलिस्ट मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. कमीत कमी आपल्या या सिरीजमध्ये मी 125च्या प्लस व्हिडिओ अपलोड केलेले कृषी घटक आणि कृषी तांत्रिक या विषयावर.
त्याचप्रमाणे जर तुम्हाला या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्टुडंट्स ग्रोईंग या नावाने, त्याच्यामध्ये सामील व्हा आणि या सर्व व्हिडिओचं तुम्हाला काय PDF त्या ठिकाणी भेटून जातील. मग गाईचा गाभणकाल किती दिवसाचा आहे पहा, 480 दिवस, 380 दिवस, 280 दिवस आणि 200 दिवस. किती असेल? योग्य उत्तर काय येईल त्याचं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, 280 दिवसाचा. किती दिवसाचा आहे? 280 दिवसाचा गाईचा गाभणकाल. पुढचा प्रश्न आपण बघूया. वनस्पती तूप तयार करण्यासाठी कोणता वायू वापरला जातो असं विचारलेलं बघा. वनस्पती तूप तयार करण्यासाठी कोणता वायू वापरतात? बघा, 4 नंबरचा प्रश्न आहे. 4 पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, कमेंटमध्ये द्यायचं आहे. वनस्पती तूप तयार करण्यासाठी कोणता वायू वापरतात? हायड्रोजन आहे, नायट्रोजन आहे, ऑक्सिजन आहे, क्लोरीन आहे. यापैकी वनस्पती तूप तयार करायचं आहे आपल्याला आणि त्यासाठी आपल्याला वायू पाहिजे. तर तो कोणता वायू पाहिजे? पर्याय नंबर 1, हायड्रोजन हा वायू वापरतात. काय? वनस्पती तूप तयार करण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? तर हायड्रोजन हा वायू वापरला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. हरित क्रांतीचा प्रभाव सर्वप्रथम डॅश राज्यात दिसून आला. आता हेही तुम्हाला माहिती आहे की हरित क्रांती कोणत्या पिकावर झालेली आहे आणि त्या हरित क्रांतीचा प्रभाव सर्वप्रथम कोणत्या राज्यात दिसून आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. सर्वांना माहिती आहे हरित क्रांती ही भात आणि गहू ह्या पिकावर झालेली आहे. आणि मग भात आणि गहू कोणत्या राज्यामध्ये जास्तीत जास्त पिकवलं जातं, गहू कोणत्या राज्यात पिकवला जातो, हे त्याचं उत्तर असेल. हरित क्रांतीचा प्रभाव सर्वप्रथम कोणत्या राज्यात दिसून आला? बघा, ओरिसा, बिहार, त्यानंतर पंजाब आणि महाराष्ट्र. यापैकी योग्य उत्तर काय येईल? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, पंजाब या राज्यामध्ये हरित क्रांतीचा प्रभाव दिसून आलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. चंदनाचे तेल झाडाच्या कोणत्या भागापासून मिळवतात? चंदनाचे तेल झाडाच्या कोणत्या भागापासून मिळवतात? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो. त्यासाठी काय करायचं, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे, कारण तुमच्या एक लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. मग चंदनाचे तेल झाडाच्या कोणत्या भागापासून मिळवतात? बघा, 4 पर्याय आहे तुमच्यासमोर. काय साल आहे, पानं आहे, फुलं आहे आणि गाभ्याचं लाकूड आहे. चंदनाचं तेल काढायचं आहे. जवळजवळ 90% विद्यार्थ्यांना हे माहीत असेल किंवा याचा तर्क तुम्ही लावू शकता की चंदनाचं तेल कोणत्या झाडाच्या कोणत्या भागापासून मिळवतात. काय उत्तर येईल याचं? कमेंटमध्ये उत्तर देत चला.
योग्य उत्तर आहे गाभ्याचं लाकूड. चंदनाचं तेल हे झाडाच्या कोणत्या भागापासून मिळतं? तर जे चंदनाच्या लाकडाचा गाभा असतो त्याला आपण गाभ्याचं लाकूड म्हणतो. त्या गाभ्याच्या लाकडापासून काय होतं? चंदनाचं तेल आपल्याला मिळतंय. पुढचा प्रश्न आपण बघूया. बाजरीचे संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? बाजरीचं संशोधन केंद्र, ज्वारीचं संशोधन केंद्र या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे. बाजरीचं संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर, 7 नंबरचा प्रश्न आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे आहे. मग कोणत्या जिल्ह्यात आहे बाजरीचं संशोधन केंद्र? नांदेड, धुळे, अकोला, नाशिक, कोणत्या जिल्ह्यामध्ये येईल? बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, धुळे जिल्ह्यामध्ये. बाजरीचं संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर धुळे जिल्ह्यामध्ये. आणि ज्वारीचं संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे हे तुम्ही मला काय करा, कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. दूध नासण्याची प्रक्रिया दुधातील डॅश डॅश मार्फत होते. दूध आपण नासलं म्हणतो, दूध नासतंय आणि ती नासण्याची प्रक्रिया दुधातील डॅश डॅश मार्फत होते. कशा मार्फत होते हे त्यांना विचारायचं आहे. बघा, काय पर्याय दिलेले तुम्हाला? लॅक्टिबॅसिली आहे, सायट्रिक ॲसिड आहे, लॅक्टिक ॲसिड आहे आणि बॅक्टेरिया आहे. तर दूध नासण्याची प्रक्रिया दुधातील कशा मार्फत होते? योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. IMP प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस परीक्षेला रिपीट झालेले आणि पुढंसुद्धा येण्याची शक्यता आहे. दूध नासण्याची प्रक्रिया दुधातील डॅश डॅश मार्फत होते. कशा मार्फत होते? पर्याय नंबर 3, लॅक्टिक ॲसिड. दूध नासण्याची प्रक्रिया दुधातील लॅक्टिक ॲसिड मार्फत होते. पर्याय नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, चोपन्न जमीन सुधारण्यासाठी कुठल्या भूसुधारकाचा वापर करतात? आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून मी तुम्हाला मृदा यावर सेपरेट एक लेक्चर अपलोड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला या जमिनी, चोपन्न जमीन, त्यानंतर काळीची जमीन, चिकन चोपन्न जमीन, चिकन माती, जांभी मृदा, रेगूर मृदा ह्याबद्दल मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पूर्ण सखोल विश्लेषणाच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. तर चोपन्न जमीन सुधारण्यासाठी कुठल्या भूसुधारकाचा वापर करतात? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर. चुनखडी आहे, जिप्सम आहे, कोळसा आहे, मीठ आहे. मग चोपन्न जमीन सुधारण्यासाठी कोणता भूसुधारक लागेल तिथं? योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 2, जिप्सम. चोपन्न जमीन सुधारण्यासाठी कुठल्या भूसुधारकाचा वापर करतात? तर जिप्सम या भूसुधारकाचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. शेतीच्या अर्थसंकल्पात कोणत्या गोष्टीचा विचार केला जात नाही? अर्थसंकल्प, जेव्हा शेतीचा अर्थसंकल्प मांडला जातो त्यामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा विचार केला जात नाही? बघा, गोष्टी दिलेल्या तुम्हाला चार. कोणत्या कोणत्या गोष्टी द्या? हे बघा, खर्च, नफा, साधनं आणि उत्पादन यापैकी कोणत्या गोष्टीत विचार केला जात नाही शेतीच्या अर्थसंकल्पामध्ये? या चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देत चला. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. इथून पाठीमागचे व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लेलिस्ट आहे, तिची लिंक आहे, तिला क्लिक करा आणि IMP video सर्व पहा. शेतीच्या अर्थसंकल्पात कोणत्या गोष्टीचा विचार केला जात नाही? तर त्याचं योग्य उत्तर बघा पर्याय नंबर 3, साधने. साधने ह्या गोष्टीचा काय विचार केला जात नाही. खर्च, नफा, उत्पन्न याचा विचार केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, एकदम सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्याला प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. नामा पद्धत कोणत्या फळाच्या विक्रीसाठी वापरतात? नामा जी पद्धत आहे ही कोणत्या फळाच्या विक्रीसाठी वापरल्या जाते? योग्य उत्तर काय कराल कमेंटमध्ये देत चला. बघा 11 नंबरचा प्रश्न आहे, चार पर्याय तुमच्या समोर आहे, सीताफळ, आंबा, केळी, चिकू. नामा पद्धत कोणत्या फळाच्या विक्रीसाठी वापरतात? तर याचं योग्य उत्तर तुम्ही काय करा मला कमेंटमध्ये द्या. नामा पद्धत कोणत्या फळाच्या विक्रीसाठी वापरल्या जाते? पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या कारणामुळे फुलकोबीचा गड्डा नेहमी सारखा न राहता बटनासारखा अगदी छोटा होतो? असं कोणतं कारण आहे की त्या कारणामुळे काय होतं, जी फुलकोबी असते तिचा गड्डा नेहमीसारखा न राहता बटनासारखा अगदी छोटा बनतो. बघा काय कमी पडतं त्याला? नत्राची कमतरता, बोरांची कमतरता, जस्ताची कमतरता किंवा मॉलिब्डेनमची कमतरता. काय कमी पडल्यामुळं फुलकोबीचा गड्डा हा नेहमीसारखा न राहता बटनासारखा अगदी छोटा होतो? काय उत्तर असेल? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे आणि याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1, नत्राची कमतरता. कोणत्या कारणामुळे? नत्राच्या कमतरतेमुळे फुलकोबीचा गड्डा नेहमीसारखा न राहता काय होतो? बटनासारखा अगदी छोटा होतो. पुढचा प्रश्न बघा, वनामती प्रशिक्षण केंद्र डॅश येथे आहे. कोणतं? वनामती. वनामती प्रशिक्षण केंद्र कुठं आहे असं त्यांनी विचारलेलं बघा. आणि चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, पुणे, मुंबई, नागपूर, कोल्हापूर. मग कोणतं प्रशिक्षण केंद्र विचारलं त्यांनी? वनामती. कुठं असेल? योग्य उत्तर कमेंटमध्ये कळवत चाला. आणि ह्या व्हिडिओमधून तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर देता येते ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्याकडून एखादा प्रश्न जर गलत होत असेल, त्याचं उत्तर गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. वनामती प्रशिक्षण केंद्र डॅश येथे कुठं आहे? नागपूर या ठिकाणी. उत्तर काय आहे? नागपूर. पर्याय नंबर 3 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. लिची कोणत्या देशातून भारतात आली? लिची कोणत्या देशातून भारतात आलेली? आफ्रिका, चीन, श्रीलंका, जपान. कोणत्या देशामध्ये पिकल्या जात होती लिची आणि ती आपल्या भारतात आली? योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 2, चीन या देशातून. लिची चीन या देशातून भारतात आलेली आहे. पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, कॉफीचे उगमस्थान कोणत्या देशात झाले? बघा, कॉफी पिकावर सुद्धा आपण काय केलेलं आहे, बरेचशा व्हिडिओमधून हे प्रश्न रिपीट झालेले, वेगवेगळ्या प्रकारे विचारले गेलेले. कॉफीचं उगमस्थान, आता बऱ्याचशा पिकांचे उगमस्थान आपण सांगितलेले आहे. कॉफीचं सुद्धा उगमस्थान मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कोणत्या देशात झालं आहे? बघा, पर्याय देतो तुम्हाला, 4 पर्याय. इथोपिया, ब्राझील, टांझानिया, आफ्रिका. काय उत्तर असेल? कॉफीचं उगमस्थान. योग्य उत्तर काय आहे त्याचं? त्याचं योग्य उत्तर येतं पर्याय नंबर 1, इथोपिया. या ठिकाणी काय झालेलं आहे? कॉफीचं उगमस्थान आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. टी मॉस्क्युटो ही कीड कोणत्या फळपिकावर पडते? टी मॉस्क्युटो ही जी कीड आहे ही कोणत्या फळपिकावर पडते? आंबा, संत्री, पेरू, काजू. टी मॉस्क्युटो कोणत्या फळावर पडत असेल? बघा बघा, ज्या विद्यार्थ्याकडे फळबागा आहेत किंवा त्यांनी फळबागा पाहिलेल्या आहे, अशा विद्यार्थ्यांना वाचनातून नाही जरी गेलं तरी असे प्रश्न अंदाजेसुद्धा येऊ शकतात. टी मॉस्किटो काय उत्तर येईल? ही कीड कोणत्या फळपिकावर पडते? आंब्यावर पडते का, संत्र्यावर पडते का, पेरूवर पडते का, काजूवर पडते, कोणत्याच्यावर पडते? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल? काजू. टी मॉस्किटो ही कीड कोणत्या फळपिकावर पडते? पर्याय नंबर 4, काजू या फळपिकावर पडते. योग्य उत्तर काय आहे? काजू आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोळंबी पकडण्यासाठी डोलजाळ्याचा वापर प्रामुख्याने खालीलपैकी कुठे केला जातो? कोळंबी पकडण्यासाठी डोलजाळं याचा उपयोग खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला जातो प्रामुख्याने? बघा, खंबातचे आखात, कोची, प्याराद्वीप, कोकण. कोळंबी पकडण्यासाठी आणि डोलजाळं कुठं केलं जात असेल? आता तुम्हाला माहिती आहे, जे समुद्राच्या काठी आहे तिथे ज्या कोळंबी विळंबी पकडण्याचे खेळ होतात, मग डोलजाळ्याचा वापर केला जातो प्रामुख्याने. मग कुठं केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, कोकण या ठिकाणी. कोळंबी पकडण्यासाठी डोलजाळ्याचा वापर प्रामुख्याने खालीलपैकी कुठे केला जातो? तर कोकणामध्ये केला जातो. पर्याय नंबर 4 आहे त्याचं योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. आणि जे गरजू विद्यार्थी आपले मित्रमैत्रिणी त्यांना व्हिडिओ काय करायचं, शेअर करत चालायचे. बघा, गाईचा चीक विशेषतः कोणत्या जीवनसत्वाने समृद्ध असतो? गाईचा चीक म्हणजे गाय ताजी ताजी समजा येली असेल तर त्यावेळेस काय होतं, सुरुवातीला चीक निघतो आणि हा चीक म्हणजे या चिकामध्ये कोणतं जीवनसत्व प्रामुख्याने भरपूर प्रमाणात असतं? म्हणजे गाईचा चीक विशेषतः कोणत्या जीवनसत्वाने समृद्ध असतो? बघा, ब, क, ई, अ, कोणतं जीवनसत्व आहे? योग्य उत्तर काय करायचं, कमेंटमध्ये देत चालायचं.
काय उत्तर येईल त्याचं? गाईचा चीक विशेषतः कोणत्या जीवनसत्वाने समृद्ध असतो? पर्याय नंबर 1 बी जीवनसत्वानं काय आहे? गाईचा चीक हा समृद्ध असतो. म्हणजे गाईच्या चिकामध्ये भरपूर प्रमाणात बी जीवनसत्व असतं. पुढचा प्रश्न बघा, पाणी अडवा पाणी जिरवा या घोषणेनुसार ती योजना कोणत्या जिल्ह्यात प्रथम राबविण्यात आली? पाणी अडवा पाणी जिरवा या घोषणेनुसार ती योजना कोणत्या जिल्ह्यात प्रथम राबविण्यात आली? रायगड, अहमदनगर, पुणे, जळगाव. कोणत्या जिल्ह्यात राबवण्यात आली असेल पाणी अडवा पाणी जिरवा? रायगड कुठे येतं? कोकणामध्ये येतं, तिथं तर भरपूर पाणी असतो, मग तिथे योजना राबवली जाईल का? त्यानंतर पुणे, जळगाव, अहमदनगर या घोषणेनुसार ती योजना कोणत्या जिल्ह्यात प्रथम राबविण्यात आली? योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 2 अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. पाणी अडवा पाणी जिरवा या घोषणेनुसार ती योजना अहमदनगर जिल्ह्यात प्रथम राबविण्यात आली. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या रोगामुळे झाड वरून खाली बुंद्यापर्यंत वाळत जाते? झाड शेंड्यापासून तर मुळापर्यंत वाळत जातं, मग तो कोणता रोग होतो त्याला? कोणत्या रोगामुळे झाड वरून खाली बुंद्यापर्यंत वाळत जाते? काळी भुरी, कूज, बुंदासड, मर. चार पर्याय आहे तुमच्यासमोर आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणता रोग येतो की झाड हे खाली बुंद्यापर्यंत वाळत जातं? योग्य उत्तर त्याचं पर्याय नंबर 4 मर रोगामुळं. मर रोगामुळं काय होतं? झाड वरून खाली बुंद्यापर्यंत वाळत जाते. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात जलद वाढणारा वृक्ष कोणता? खालीलपैकी सर्वात जलद वाढणारं झाड कोणतं? वड, निलगिरी, अंजन, गुलमोहर. सर्वात जलद, हे जे तुम्हाला चार पर्याय दिलेले या चार पर्यायापैकी बी सर्वात जलद वाढणारा वृक्ष कोणता आहे? वड सर्वात जलद वाढणार आहे, निलगिरी, अंजन, गुलमोहर. काय उत्तर असेल याचं? कमेंटमध्ये उत्तर देत चला. सर्वात जलद वाढणारा वृक्ष कोणता आहे? तर पर्याय नंबर 2 निलगिरी हा आहे. काय सर्वात जलद वाढणारा वृक्ष कोणता आहे? तर निलगिरी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान अवलंबन संशोधन केंद्र आहे? कोणत्या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान अवलंबन संशोधन केंद्र आहे? तंत्रज्ञान अवलंबन, बघा चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नाशिक, त्यानंतर पुणे आणि त्यानंतर सातारा. या चार पर्यायापैकी तुम्हाला काय विचारतं, कोणत्या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान अवलंबन संशोधन केंद्र आहे? योग्य उत्तर काय येईल? बघा चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि पटापट कमेंटमध्ये उत्तर देत चला.
कारण तुमच्या कमेंट आल्या म्हणजे मलाही बरं वाटतं. कोणत्या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान अवलंबन संशोधन केंद्र आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, पुणे या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी आहे? पुणे या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान अवलंबन संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मरीन कल्चर म्हणजे काय? मरीन कल्चर विचारले तुम्हाला, मरीन कल्चर म्हणजे काय? मरीन कशाला म्हणतो आपण ही तुम्हाला कळलं असेल. किनाऱ्यालगतच्या समुद्रात मत्स्य शेतीचे प्रयोग, त्यानंतर गोड्या पाण्यातील जलाशयात मत्स्य शेतीचे प्रयोग, त्यानंतर खाऱ्या पाण्याच्या सरोवरात मत्स्य शेतीचे प्रयोग आणि चौथा वरील सर्व. बघा, मरीन कल्चर कशाला म्हटलं जाईल? योग्य उत्तर काय येईल त्याचं? 90% विद्यार्थ्यांना प्रश्न समजून गेला असेल. मरीन कल्चर कशाला म्हणतात? किनाऱ्यालगतच्या समुद्रात मत्स्य शेतीचे प्रयोग, त्याला काय म्हटलं जातं? मरीन कल्चर असं म्हटलं जातं. पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. सुपीक जमीन म्हणजे ज्या जमिनीत डायडॅश प्रमाण अधिक असते. सुपीक जमीन म्हणजे ज्या जमिनीत डायडॅश प्रमाण अधिक असते, म्हणजे त्या जी सुपीक जमीन आहे त्या जमिनीत कशाचं प्रमाण अधिक असतं म्हणजे ती सुपीक असते. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर: उपलब्ध अन्नद्रव्याचे, पाण्याचे, हवेचे, उताराचे. सुपीक जमीन म्हणजे ज्या जमिनीमध्ये कशाचं प्रमाण अधिक असतं म्हणजे तिला आपण सुपीक म्हणतो. बघा, चार पर्याय तुमच्यासमोर. 24 नंबरचा प्रश्न आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मग काय येईल या प्रश्नाचं उत्तर? सुपीक जमीन म्हणजे ज्या जमिनीमध्ये उपलब्ध अन्नद्रव्याचे प्रमाण अधिक असते. काय उत्तर आहे? पर्याय नंबर 1, उपलब्ध अन्नद्रव्याचे प्रमाण हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करत चला. त्याचप्रमाणे यातून पाठीमागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागचे सर्व IMP video तुम्हाला पाहायला भेटून जातील. त्याचप्रमाणे तुम्हाला जर या व्हिडिओची PDF पाहिजे असेल, अगदी आपण फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे, मोफत आहे, तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे स्टुडंट्स ग्रोईंग नावानं, त्यामध्ये सामील व्हा आणि सर्व व्हिडिओच्या PDF तुम्हाला काय मोफतमध्ये उपलब्ध होतील. बघा प्रश्न काय आहे, रायझोबियम हे खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? रायझोबियम कोणत्या प्रकारात मोडतात? बघा प्रकार दिलेले तुम्हाला खाली आणि त्यापैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडून सांगायचं आहे, उत्तर द्यायचं आहे. परजीवी, सहजीवी, असहजीवी यापैकी नाही. मग रायझोबियम हे कोणत्या प्रकारात मोडतात? तर योग्य उत्तर याचं येईल पर्याय नंबर 3, सहजीवी. रायझोबियम हे खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? तर सहजीवी प्रकारात मोडतात.
अशा प्रकारे मित्रांनो, ग्रामसेवक या पदासाठीचे महत्त्वपूर्ण tantrik question आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. यापूर्वीचे जर लेक्चर तुम्ही पाहिले नसेल तर प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टवर सर्व व्हिडिओ चेक करू शकता. मित्र, जर ग्रामसेवक अभ्यासासाठी तुम्ही तयारी करत असाल तर तांत्रिक आणि कृषी घटकवरचे जवळपास 125 प्लस व्हिडिओ आपण आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ग्रामसेवक भरतीसाठी कृषी घटक नावाचे प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमधून तुम्ही ते लेक्चर पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. आणि या व्हिडिओची PDF पाहण्यासाठी स्टुडंट्स ग्रोईंग नावाचे टेलिग्राम चॅनल आहे, त्यामध्ये सामील होऊन सर्व व्हिडिओच्या PDF अगदी मोफत तुम्ही पाहू शकता. आणि असेच महत्त्वपूर्ण लेक्चर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण क्वेश्चन घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.